बघा, अजित पवारांनी अगदी घाईघाईनं शरद पवारांच्या दालनामध्ये प्रवेश केला. आता बघा, या व्हिडिओमध्ये अजित पवार घाईघाईनं लगबीगीनं चालत येताना दिसत आहेत. आल्यानंतर ते कुठं बसायचं रे असं आपल्या PAला विचारताना दिसत आहेत. मित्र हो, नमस्कार. गेल्या काही दिवसापासून अजित पवार आणि शरद पवार एकत्र येण्याच्या मोठ्या चर्चा आहेत. बरचशी खलबतं यावर झाली आहेत. बरंच राजकीय वर्तुळामध्ये यावर खळबळही उडालेली आहे. अहो, अलीकडेच बघा, शरद पवार आणि अजित पवार एका मंचावर दिसले होते. बारामतीतल्या कृषी प्रदर्शनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं हे पवार काका पुतणे म्हणजे अजित पवार आणि शरद पवार एकत्र आलेले होते. त्याची मोठी चर्चाही झाली. यानंतर राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र येतील अशा प्रकारच्या चर्चाही सुरू झाल्या. दरम्यान बघा, त्याच मंचावर खासदार सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांच्यातही संवाद झालेला आपल्याला पाहायला मिळाला होता. दोघींच्या खुर्च्या कशा अगदी एकमेकांच्या शेजारी होत्या. दोन्ही पवार गट एकत्र येण्याच्या अनुषंगानं ती एक मोठी घडामोड मानली जात होती. यानंतर आता अजित पवार यांनी शरद पवार यांची भेट घेतलेली आहे. बघा, अजित पवारांनी अगदी घाईघाईनं शरद पवारांच्या दालनामध्ये प्रवेश केला. यानंतर दोन्ही नेत्यांमध्ये म्हणजे शरद पवार आणि अजित पवार यांच्यामध्ये बराच वेळ पण बंद दाराआड चर्चा झाली. या घडामोडीनंतर राजकीय वर्तुळामध्ये चर्चेचं अगदी उधाण आलेलं आहे. राजकारणात काय हो, एवढंच काही घडलं तरी चर्चा त्याची अफाट होती असते. अजित पवार शरद पवारांच्या दालनात शिरल्याचा एक व्हिडिओ देखील आता समोर आलेला आहे, ज्यामध्ये अजित पवार प्रेसिडेंट असं लिहिलेल्या म्हणजे तशी पाटी असलेल्या एका खोलीमध्ये शिरताना दिसत आहेत. घाईघाईत त्यांनी PA सोबत केलेला संवाद देखील समोर आलेला आहे. आता बघा, या व्हिडिओमध्ये अजित पवार घाईघाईनं लगबीगीनं चालत येताना दिसत आहेत. आल्यानंतर ते कुठं बसायचं रे असं आपल्या PAला विचारताना दिसत आहेत. यावर बघा, साहेब इकडे आत बसलेत असं PAनं सांगितल्यावर अजित पवार प्रेसिडेंट असा बोर्ड लावलेल्या दरवाजातून आतमध्ये शिरले. त्यानंतर याच दालनामध्ये दोघांच्या मध्ये जवळपास अर्धा तास चर्चा झाली. खरं तर वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची सर्वसाधारण सभा होती. याच कार्यक्रमाच्या निमित्तानं शरद पवार आणि अजित पवार एकत्रित आल्याचं बोललं जात आहे. मात्र बघा, मागील काही दिवसापासून या काका पुतण्यामधील संबंध सुधारत असल्यामुळं राजकीय वर्तुळामध्ये विविध चर्चा रंगलेल्या आहेत. काही दिवसापूर्वी अजित पवारांच्या मातोश्री आशाताई पवार यांनी देखील अजित पवार आणि शरद पवार यांनी एकत्र यावं यासाठी विठुरायाकडं साकडं घातल्याचं सांगितलं होतं किंवा साकडं घातलेलं होतं त्यांनी.
त्यानंतर या दोन्ही नेत्यामधील दरी कमी झाल्याचं दिसू लागलेलं आहे. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची वार्षिक सर्वसाधारण सभा राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या अध्यक्षतेखाली पुण्यात पार पडली. या सभेला उपमुख्यमंत्री अजित पवार, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, आमदार दिलीप वळसे पाटील, आमदार जयंत पाटील, झालंच तर आमदार राजेश टोपे, माजी आमदार हर्षवर्धन पाटील इंदापूरचे यांच्यासह आजी माजी पदाधिकारी सुद्धा यावेळेला उपस्थित होते. पण शरद पवार आणि अजित पवार हे एकाच व्यासपीठावर पाहायला मिळाल्यामुळं चर्चेला उधाण आलं आहे आणि ते स्वाभाविक आहे. सध्याच्या राजकीय घडामोडी जर पाहिल्या तर या भेटीला वेगळं महत्त्व निश्चितपणे दिलं जातं. आता बघा, या सभेच्या नंतर शरद पवार आणि अजित पवार यांच्यामध्ये बंद दाराआड चर्चा झाल्याची माहिती देखील समोर आलेली आहे. आता ही चर्चा नेमकी कशावर झाली याबाबत मात्र कोणतीही अधिकृत माहिती काही मिळालेली नाही. पण या संदर्भात बोलताना बघा, राष्ट्रवादीचे युवा नेते रोहित पवार यांनी एक मोठं विधान केलेलं आहे, त्यामुळं तर अधिकच खळबळ आहे. बघा, एखादी चर्चा होत असेल पण बंद दाराआड काय चर्चा होते हे सांगता येणार नाही. मात्र जर दोन पक्षामध्ये सकारात्मक चर्चा होत असेल तर त्यामध्ये सत्ताधारी आणि विरोधी पक्षांच्या नेत्यामध्ये संवाद होत असेल तर त्याचं स्वागत केलं पाहिजे, असं रोहित पवार यांनी म्हटलेलं आहे. राज्यातील राजकीय परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर शरद पवार आणि अजित पवार यांच्या चर्चेला या विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे, स्वाभाविक आहे. आता ही चर्चा भविष्यातील राजकीय समीकरणासाठी महत्त्वाची ठरते का हे खरं तर पाहणं अधिक औत्सुक्याचं ठरणार आहे. त्यात रोहित पवार यांचा या विधानामुळे तर आणखी सस्पेन्स वाढीला लागला ना हो. <laughs> अहो, दाल में कुछ काला है किंवा काहीतरी शिजतंय एवढं म्हणायला तर नक्की वाव मिळाला ना या आजच्या सगळ्या भेटीगाठीमुळं आणि या विधानामुळं. अहो, राज्याच्या राजकारणात काही आता नवीन समीकरणं जुळून येत आहेत काय? हे सगळे कशाची नांदी आहे? नाही म्हणजे तुम्हाला काय वाटतं जरूर सांगा. आणि हो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.